नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग डॉट कॉम या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मी आज बोलणार आहे ते शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना आणि राज ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची महाराष्ट्र नवनिर्माण सेना या दोन पक्षांच्या संभाव्य युतीबद्दल. आपल्याला माहीत आहे की गेल्या काही दिवसामध्ये मराठीच्या मुद्द्यावरून ह्या दोन्ही संघटना, दोन्ही राजकीय पक्ष एकत्र यायला लागलेले आहेत. विशेषतः उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचं मनोमिलन अगदी आता व्यवस्थित झालेलं आहे असं एकूण चित्र दिसतंय. काल उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस होता आणि त्यानिमित्तानं स्वतः राज ठाकरे यांनी मातोश्रीवर जाऊन त्यांचं अभिष्टचिंतन केलं, त्यांना शुभेच्छा दिल्या. त्यामुळं साहजिकच उद्धव ठाकरे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या गोटामध्ये अतिशय आनंदाचं वातावरण त्यावेळेलाही होतं आणि आजही आहे. आता एवढंच निश्चित झालेलं आहे, फक्त एक निश्चित आहे की अजूनही राज ठाकरे यांनी थेट ही फक्त मराठीच्या मुद्द्यावर आम्ही एकत्र आलेलो आहोत असं यापूर्वी स्पष्ट केलेलं आहे. ताज्या काही घडामोडीत त्यांनी स्पष्ट केलेले नाही. उद्धव ठाकरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांना मात्र ही राजकीय युतीच आहे आगामी सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आणि त्या पुढं नंतर कुठल्या होणाऱ्या ज्या निवडणुका असतील त्यामध्ये मनसे आणि उबाठा शिवसेना यांची युती जवळजवळ निश्चित झालेली आहे असंच उद्धव ठाकरे यांच्या गोटातून सांगितलं जातंय. राज ठाकरे यांच्या गोटामध्ये मात्र आणि खुद्द स्वतः राज ठाकरे यांचा मात्र एकूण सावध पवित्रा दिसतोय. तरी सुद्धा हे दोघं जण भाऊ एकत्र आलेले आहेत आणि आता ही एक मोठी शक्ती विशेषतः मुंबई आणि मुंबईचा जो सगळा परिसर आहे म्हणजे ठाणे आहे, डोंबिवली आहे किंवा अगदी कोकणातला सुद्धा काही भाग आहे, नाशिक आहे, पुणे आहे, या सगळ्या ठिकाणी ह्या दोघांच्या युतीचा शंभर टक्के परिणाम होणार यात काही शंका नाही. ही अगदी उघड गोष्ट आहे, ह्याला काही फार मोठं काही भविष्य सांगायची गरज नाही की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोन्ही दोघं जण एकत्र आले, खरोखरच मनापासून एकत्र आले, त्यांच्यामध्ये जागावाटपाचा व्यवस्थित समझोता झाला आणि <clears throat> दोघांनी संयुक्त प्रचार केला. त्याचबरोबर त्यांच्या दोन्ही पक्षांच्या तर्फे युती जाहीर होऊन त्यांनी काम सगळ्या ह्या महापालिकातून सुरू केलं निवडणुकीमध्ये, तर त्यांना चांगलं यश मिळणार असा एकूण अंदाज आहे. <clears throat> आता प्रश्न असा आहे की ह्या दोघं हे दोघं जण एकत्र आल्यामुळं, हे दोघं भाऊ एकत्र यावेत म्हणून आणि आल्यानंतर सुद्धा आता जे भारतीय जनता पक्षाचे विरोधक आहेत आणि त्यातही महायुतीचे सुद्धा विरोधक आहेत, भारतीय जनता पक्ष प्रणित महायुतीचे विरोधक पण आहेत, यांना अतिशय आनंद झालेला आहे. म्हणजे हे दोघं जण एकत्र आल्यामुळं शिवसेनेच्या किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना जेवढा आनंद झाला नसेल तेवढा भारतीय जनता पक्ष प्रणित महायुतीचे जे विरोधक आहेत आणि विशेषतः भारतीय जनता पक्षाचे विरोधक आहेत, विशेषतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे जे विरोधक आहेत, नरेंद्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे जे विरोधक आहेत, केंद्रीय अर्थ केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचे जे कट्टर विरोधक आहेत, यांना अतिशय आनंद झालेला आहे. आता ह्या एवढा आनंद यांना व्हायचं कारण काय? हे दोघं जण भाऊ एकत्र आले. राजकारणामध्ये वेगवेगळ्या युत्या होत असतात, आघाड्या होत असतात आणि राजकारणात कधी दोन अधिक दोन बरोबर चार असतं, कधी दोन अधिक दोन बरोबर पाच सुद्धा असतं, दोन अधिक दोन बरोबर तीन सुद्धा असतं. मग हे दोघं भाऊ एकत्र आल्यामुळं ह्या दोन्ही शिवसेना शिवसेना आणि मनसेची आता युती जवळजवळ निश्चित झाल्यामुळं भाजप विरोधकांना, मोदी विरोधकांना, देवेंद्र फडणवीस विरोधकांना एवढा अत्यानंद व्हायचं कारण काय? तर याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की केंद्रामध्ये आता भारतीय जनता पक्ष प्रणित एन डी एचं सरकार आहे. अजूनपर्यंत तरी वर्ष होऊन गेलं तरी सुद्धा हे सरकार पंतप्रधान मोदी यांनी अतिशय स्थैर्यानं चालवलेलं आहे, धाडसानं चालवलेलं आहे, खंबीर काही निर्णयही त्यांनी घेतलेले आहेत. त्याच वेळेला महाराष्ट्रात तर फारच वेगळी परिस्थिती निर्माण झालेली आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालचं जे महायुतीचं सरकार आहे त्याच्या पाठीमागं प्रचंड बहुमत आहे. म्हणजे भारतीय जनता पक्ष, एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजितदादांच्या अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालची राष्ट्रवादी अशा ह्या तिघांचा प्रमुख प्रामुख्याने हे तीन घटक पक्ष, याशिवाय छोटे घटक पक्ष हे आहेतच, यांचा एक यांची एक जी महायुती आहे ती अतिशय भक्कम स्थितीत आहे. प्रचंड बहुमत या युतीच्या मागे आहे. त्यामुळं पुढच्या पाच वर्षात तरी काही ह्यात फार मोठी गडबड होईल असं त्यांच्या विरोधकांना वाटत नाही. आणि मग चार आता म्हणजे साधारणपणे चार सव्वा चार वर्ष ह्या महायुतीच्या सरकारची आता शिल्लक आहे. एवढ्यात तर काही फार मोठी गडबड होईल असं दिसत नाही. काही मंत्र्यांची वादग्रस्त वक्तव्य, काही आमदारांची वादग्रस्त वक्तव्य, काही त्यांची उचापती काही लोकांच्या, ह्यामुळं थोडंसं सरकारला असं हादरे बसतायत. परंतु एकदम बहुमतामध्ये काही फार मोठा गडबड होईल आणि एखादा गट बाजूला जाईल किंवा त्यामुळं सरकार अल्पमतात येईल अशी आत्ताची परिस्थिती नाही. पण जर समजा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची ही युती यशस्वी झाली आणि ती व्हायची विरोधकांना, भाजप विरोधकांना खूप मोठी आशा वाटतीये, खूप मोठी शक्यता वाटतीये, तशी ती झाली तर मुंबई महापालिकेची सत्ता ह्या युतीच्या हातात येऊ शकते. गेल्या वेळच्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना, मनसे हे सगळे वेगवेगळे लढलेले लढलेले होते आणि त्यावेळेला सुद्धा भारतीय जनता पक्षानं शिवसेनेपेक्षा फक्त दोन जागा कमी घेतलेल्या होत्या. म्हणजे एवढी कडवी लढत भारतीय जनता पक्षानं त्यावेळेला दिलेली होती. जर आता मनसे आणि शिवसेना एकत्र आले तर भारतीय जनता पक्षाची फारशी काही डाळ तिथं शिजणार नाही. त्यातही मराठीचा मुद्दा जर प्रमुख पुढं आला तर तो अधिकच प्रभावी ठरेल असं भाजप विरोधकांना प्रामुख्यानं वाटतंय.
या भारतीय जनता पक्ष प्रणित महायुतीचा आत्ता जर पाडाव करायचा असेल नजीकच्या काळात किंवा त्यांना थोडं त्यांचं आसन डळमळीत करायचं असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांच्या हातनं काही फार आत्ता तरी तूर्त घडणं शक्य नाही याची त्यांना खात्री पडलेली आहे. मग हे दोघं जण पक्ष एकत्र येणं, हे दोघं भाऊ एकत्र येणं त्यांना अत्यावश्यक वाटतंय आणि ते आल्यामुळं त्यांना अतिशय आनंदाचं असं भरतं आलेलं आहे आणि आनंद अगदी कुठं मावेना अशी त्यांची अवस्था झालेली आहे. काय होऊ शकेल याच्यामुळं? महापालिके मुंबई महापालिकेत समजा मनसे आणि शिवसेना ही दोघांची युती अगदी परफेक्ट झाली, अतिशय चांगल्या पद्धतीनं जागा वाटप झालं, दोघांचा संयुक्त प्रचार झाला आणि सत्ता मुंबई महापालिकेची मोठ्या बहुमतानं ह्या त्या युतीच्या हातात आली, त्या आघाडीच्या हातात आली, तर मुंबईमध्ये वर्चस्व हे भारतीय जनता पक्षाचं वर्चस्व मोडून काढल्यासारखं होणार आहे. त्याच वेळेला ठाणे आहे, कल्याण डोंबिवली आहे किंवा मग खाली पुण्यामध्ये आहे, तशाच पद्धतीनं नाशिकमध्ये आहे, कोकणामध्ये आहेत, काही स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, काही नगरपालिका आहेत, <clears throat> या ठिकाणी सुद्धा जर ही युती प्रभावी ठरली तर त्याचा परिणाम, राजकीय परिणाम संपूर्ण महाराष्ट्रभर होणार आहे आणि त्याचाच परिणाम महायुतीच्या सरकारवर सुद्धा होणार आहे असं त्यांच्या विरोधकांना वाटतंय. असं जर यश ह्या युतीला मिळालं म्हणजे मनसे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला, तर आत्ताची जी महायुती आहे ती काहीशी राजकीय दृष्ट्या अस्थिर बनेल. त्यातल्या त्या आमदारांमध्ये चलबिचल सुरू होईल. विशेषतः शिवसेनेचे जे एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना आहे आणि अजितदादांच्या नेतृत्वाखालची जी राष्ट्रवादी काँग्रेस आहे ह्याच्यामध्ये जास्त चलबिचल व्हायची शक्यता आहे. शिंदेंच्याकडे आत्ता जो काही ओघ आहे येणाऱ्यांचा तो आपोआपच थांबेल एवढंच नव्हे तर शिंदेंच्या गटातील आमदार म्हणजे शिवसेनेतले आमदार हे सुद्धा चलबिचल व्हायला लागतील, अस्वस्थ होतील आणि त्यातून महायुतीच्या सरकारला घरघर लागू शकेल असा त्यांचा अंदाज आहे. त्यामुळं त्यांना ही कोणत्याही परिस्थितीत उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले पाहिजेत, मनसे आणि उबाठा शिवसेना हे दोघेही जण एकत्र आले पाहिजेत आणि त्यांची मुंबई महापालिकेसह राज्यभरात बऱ्यापैकी ठिकठिकाणी निदान मुंबई, ठाणे, कल्याण, कल्याण डोंबिवली, त्यानंतर पुणे आणि नाशिक अशा ठिकाणी युती होणं अत्यंत गरजेचं आहे असं त्यांच्या विरोधकांना वाटतंय. म्हणून हे सगळे विरोधक अतिशय खुश आहेत हे दोघं जण एकत्र आल्यामुळं. त्यामुळं हे एकत्र आले की आपोआपच राज्यातलं राजकारण सगळं अस्थिर होणार आहे, युती सरकारचा बेस सगळा डळमळीत होणार आहे आणि कदाचित राजकारणामध्ये काही होऊ शकतं. जर असे आमदार अस्वस्थ झाले सत्तारूढ पक्षातले, आघाडीतले, तर काहीही गडबड होऊ शकते आणि जे चार सव्वा चार वर्ष सुखदैव पुढं चालेल महायुतीचं सरकार असं महायुतीच्या नेत्यांना वाटतंय ते तसं चालणार नाही अशी त्यांच्या विरोधकांची एक समजूत आहे आणि किंवा त्यांचा एक तसा तो आडाखा आहे आणि त्या आडाख्याच्या बेतानं ते ह्या सगळ्या युतीचं स्वागत करतायत.
दोघं भाऊ एकत्र आल्याबद्दल अत्यंत आनंद व्यक्त करतायत. महाराष्ट्राच्या हितासाठी या दोघांनी एकत्र आलं पाहिजे असं ते म्हणतायत. ते एका बाजूला खरं आहे. महाराष्ट्राचं हित, मराठीचं हित, मराठी भाषेचा मुद्दा, मराठी भाषेची अस्मिता हे मुद्दे काही चुकीचे आहेत असं नाही, ते पण योग्य आहेत. खरी मूळ भवितव्य हे भाजप विरोधकांचंच धोक्यात आलेलं आहे या महायुतीच्या प्रचंड बहुमतामुळं. गेल्या विधानसभा निवडणुकीतल्या त्यांच्या महायुतीच्या प्रचंड विजयामुळं, यांच्या दारुण पराभवामुळं यांचंच राजकीय भवितव्य धोक्यात आलेलं आहे विरोधकांचं, सगळ्या सगळ्या पातळीवरच्या विरोधकांचं. आणि त्यामुळं या निमित्तानं का होईना पण आपल्याला जर थोडीशी आशा निर्माण झाली महायुतीचा पाडाव करण्याची आणि महायुतीच्या सरकारला हलवण्याची, त्याचं आसन थोडंसं डळमळीत करण्याची, तर ही फार मोठी संधी या निमित्तानं निर्माण होणार आहे असं भारतीय जनता पक्षाच्या प्रामुख्यानं भारतीय जनता पक्षाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कट्टर विरोधकांना असं वाटतंय. तुम्हाला काय वाटतं नेमकं, कशामुळे हे एवढे सगळे खुश आहेत भारतीय जनता पक्षाचे आणि महायुतीचे विरोधक, की हे दोघं जण भाऊ एकत्र आल्यामुळं आता फार मोठं रा नाट्य, राजकीय नाट्य महाराष्ट्रात रंगणार आहे असं त्यांना वाटतंय? हे कशामुळे वाटत असेल त्यांना, त्यांचे काय अंदाज असतील, त्यांचा काय तर्क असेल, तुम्हालाही काय जे वाटतं ते आम्हाला जरूर कमेंट करून तुम्ही आमच्या रागरंग डॉट कॉम या यूट्यूब वाहिनीवर कळवा. आपल्या कमेंट्सची सुद्धा आम्ही आवर्जून वाट पाहतोय. आणि आमचं हे रागरंग डॉट कॉम हे यूट्यूब चॅनल आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.